गणपतीचे आगमन होत आहे.
आगमन आपल्याकडे आगमन जवळजवळ आज 30 एक वर्ष होत झालेले आहे, 30-32 एक वर्ष झाले आहे. तेव्हापासून आमचं आगमन आमचं चालू आहे आणि प्रत्येक वर्षी आम्ही डेकोरेशन हे नवीन नवीन म्हणजे डेकोरेशनच्या पद्धतीने आम्ही करत आलेलो आहे आजपर्यंत. हे माझा मुलगा आहे कौंतेय अनिल कोळी, हा त्याच्या मनात कल्पना आली की आपण बाबा आपण आपल्याकडे प्राचीन काळातलं मंदिर आहे कोपिनेश्वर मंदिर, ते आपण आज आपल्या घरामध्ये आपण एक आज एक देखावा सादर करूया. पण असं पण नाही की ते आम्हाला नंतर कल्पना आली, काही लोक दोघां तिघा चौघांनी प्रश्न केला की पण तुम्ही देखावा म्हणून करतात, पण ते तुम्ही पिंडीवरती हा गणपती हा उत्सवात ठेवू शकत नाही. तर आम्ही एक सगळं करून आम्ही ब्राह्मणांचा सल्ला घेतला, तर ब्राह्मणांनी सल्ला म्हणून ब्राह्मणांनी सांगितलेलं आहे की तुम्ही देखावा म्हणून तुम्ही ठेवू शकता, करू शकता असं. त्याच्यानंतर मी मुलांनी माझ्या ही कल्पना म्हणजे सादर केले डेकोरेशन.
आणि याला किती दिवस लागले?
याला जवळजवळ काहीतरी 10-15 दिवस लागलेले आहेत. संध्याकाळी येऊन तो करायचा त्याच्यामध्ये थोडं.
आणि हे सगळं जे तुम्ही देखावा साकार केलेला आहे, यासाठी काय काय वापरण्यात आलेलं आहे?
याच्या एक करण्यासाठी वापरलेला आहे तो ऑलरेडी ती आपली जाळी असते ती लोखंडी जाळी असते ती, तर मधी टेबल ठेवून लोखंडी जाळीचा रिंग करण्यात आला. रिंग करण्याचा, रिंग लावल्याच्या नंतर त्याच्या आजूबाजू परिसरामध्ये सगळं ते पुट्टा आहे, पुट्ट्याचं कर. त्याच्यानंतर मग प्लास्टर ऑफ पॅरिस आणि व्हाईट सिमेंट त्याचा गाभारा भरण्यात आला तो. त्याच्यानंतर मग कलर वगैरे पेंटिंग करून त्यांनी केलेला. आणि हे तुम्ही बघता, हे सगळे तुम्ही त्यांनी विटेपासून केलेलं आहे, सिमेंटच्या वाट्यापासून, वीट आणि ते पुट्टा पासून पुट्टा आहे तो.
आताची येणारी पिढी आपण बघताय की थोडीशी एक फॉरवर्ड आहे, त्यांना सांगायची गरज पडत नाही. परंतु जे जुने आपले जे पारंपरिक रीतिरिवाज आहेत, आता गणेशोत्सव ही लोकमान्य टिळकांची संकल्पना आहे, त्यामुळे टिळकांची संकल्पना अशी होती की सगळ्यांनी एकत्र यावं, विशेष करून तरुण पिढीने त्यांचा आदर्श घ्यावा टिळकांचा, की हे उत्सव का सुरू झाले. आणि उत्सव सुरू असताना जे पूर्वीपासून चालू होते, आपण बघताय फार काळापासून की जुने जुने असे देखावे, पूर्वी असे पेंटिंग केले जायचे देखावे. आता आपण कसं आहे की स्ट्रक्चरल जे आपण थर्माकोलचा म्हणजे काही टाइम पिरियड थर्माकोलला बंदी असल्यामुळे आताची जी तरुण पिढी आहे विशेष करून की हे लोक कसं पुट्टा आणि जे त्यांना इन्स्ट्रुमेंट मिळेल त्याचा वापर करतात. परंतु तुम्ही बघता की याच्यामध्ये जेवढं वापर आहे त्यामध्ये एकही थर्माकोल दिसत नाहीये आणि जे आहे ते सगळं एक तर त्यांनी फुट्ट्यापासून बनवलेलं आहे किंवा प्लास्टर ऑफ पॅरिसचा उपयोग केला, म्हणजे ते फक्त जे पिंड त्यांनी बांधलेली आहे त्याला प्लास्टर करण्यासाठी त्यांनी ते केलेलं आहे. परंतु आपण बघाल की कोपिनेश्वरची जी ही प्रतिमा आहे ही मला वाटतं आज ठाण्यामधली पहिली प्रतिकृती असेल, म्हणजे आपण बघा गणपतीच्या याच्यासाठी. आणि खरं म्हणजे कसं आहे की गणेश उत्सवामध्ये अशा पारंपरिक पद्धतीने तरुण पिढीने या घडवल्या पाहिजे. आपण बघता की बऱ्याच ठिकाणी असे देखावे केले जातात की ज्याच्यामुळे थोडं जाती वळण पण लागतं. पण माझी अशी तरुण पिढीला एकच विनंती आहे की आपण असे देखावे करा की ज्याची आपली पुरातन काळापासून ठेवण आहे. आपल्या ठाण्याची ओळख आहे की तळ्यांचं शहर ठाणे आहे. आज कोपिनेश्वर ही आपल्या ठाण्याची जुनी ओळख आहे. म्हणजे मला वाटतं महाराष्ट्रातून बरेच लोक कोपिनेश्वर बघायला येतात मंदिर. आणि ह्या पिंडीचा इतिहास असा की ही पिंड एक तांदूळचं कण वाढते याच्यामध्ये. त्यामुळे असं माझं म्हणणं आहे की तरुण पिढीने जे आपले पुरातन आपली जी ठेवण आहे, जे जुन्या आपल्या प्रतिकृती, त्याची आपण हे केली पाहिजे. आणि येणाऱ्या भविष्यामध्ये जे गणपतीचा उत्सव असेल त्यामध्ये असेच म्हणजे म्हणाल की आपण कोपिनेश्वरची पिंड असेल किंवा तलावांचं काही सुशोभीकरणाचा देखावा असेल किंवा इतर काही आपले जे पुरातन देव असतील किंवा आपली जी ठेवण आहे त्याचा आपण वापर केला पाहिजे.